सदलगा येथे ऊस उत्पादन वाढीसाठी चिदानंद बसप्रभू कोरे सहकारी साखर कारखान्याच्या वतीनं चर्चासत्र परिसंवाद संपन्न. सदलगा तालुका चिकोडी येथील चिदानंद बसप्रभू कोरे सहकारी साखर कारखाना चिकोडी आणि न्यूट्रिकॉर्प ॲग्री प्रायव्हेट लिमिटेड बेंगळुरू यांच्या संयुक्त विद्यमानं ऊस उत्पादन वाढीसाठी सभासद शेतकऱ्यांसाठी विशेष चर्चासत्र परिसंवादाचं आयोजन सदलगा येथील हायस्कूलच्या सभागृहात करण्यात आलं आहे. या परिसंवादाचा प्रमुख उद्देश ऊस उत्पादक शेतकऱ्यांचं उत्पादन आणि गुणवत्ता वाढवणं, तसेच आधुनिक कृषी तंत्रज्ञान, सेंद्रिय शेती, जैविक खतांचे नियोजन आणि कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर याबाबत शेतकऱ्यांना सखोल मार्गदर्शन करणे हा होता. कार्यक्रमाचं उद्घाटन ज्येष्ठ प्रगतिशील शेतकरी सुरेश कोरे यांच्या अध्यक्षतेखाली रोपाला पाणी घालून करण्यात आलं. संचालक चेतन पाटील यांनी उपस्थितांचं स्वागत केलं, तर प्रास्ताविक प्रकाश पाटील यांनी केलं. आपल्या भाषणात प्रकाश पाटील म्हणाले की अमेरिकेत केवळ दोन ते तीन व्यक्ती शंभर शंभर एकर शेती यशस्वीपणे करतात आणि हे शक्य झालंय यांत्रिकीकरण व कृत्रिम बुद्धिमत्तेच्या कार्यक्षम वापरामुळे. कृषी शास्त्रज्ञ डॉक्टर संजय पाटील, धारवाड कृषी विद्यापीठ यांनी ऊसाच्या विविध जाती, त्यांचे टनेज आणि साखर उतारा याविषयी सविस्तर मार्गदर्शन केलं. यांनी विशेषतः पाडेगाव तेरा हजार सात आणि कोईमतूर अठरा हजार नऊ या ऊसाच्या जाती अनुक्रमे महाराष्ट्र व तामिळनाडूत मोठ्या प्रमाणात लागवडीत असल्याचं सांगितलं आणि सीमा भागातील शेतकऱ्यांनी या जातीचा अवलंब करून उत्पादन वाढवावं असं आवाहन केलं. कारखान्याचे वरिष्ठ मुख्य ऊस विकास अधिकारी एन एस हिरेमठ यांनीही ऊस उत्पादन वाढीसाठी आवश्यक तांत्रिक मार्गदर्शन केलं. न्यूट्रिकॉर्प ॲग्री प्रायव्हेट लिमिटेडचे अधिकारी श्री गुळेद यांनी आपल्या मार्गदर्शनात सांगितलं की शेतकऱ्यांनी शेणखत, हिरवळीचं खत आणि जैविक खतांचा वापर वाढवावा, त्यामुळे जमिनीची सुपीकता टिकून राहते आणि पुढील पिढ्यांसाठीही ती उपयुक्त ठरते. रासायनिक खतांचा वापर कमी करून सेंद्रिय पद्धतीचा अवलंब करावा. फायलो बेंगळुरू या कंपनीचे प्रतीक भंडे यांनी कृत्रिम बुद्धिमत्तेच्या आधारे पाणी, खत, पीक, कीड, रोग व तण व्यवस्थापन यासाठी नव्यानं विकसित प्रणालीबद्दल माहिती दिली. त्यांनी सांगितलं की I am D मान्यताप्राप्त हवामान अंदाज यंत्राद्वारे हवामानाची अचूक माहिती मिळवून शेतकऱ्यांना शेती नियोजनात मोठी मदत होऊ शकते. कार्यक्रमाच्या समारोपावेळी कारखान्याचे व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर आर बी खांडगावे यांनी मार्गदर्शन करून चर्चासत्राचा आढावा घेतला. या प्रसंगी सदलगा शिक्षण संस्था आणि सदलगा अर्बन सौहार्द संस्थाचे अध्यक्ष प्रकाश पाटील, चिदानंद बसप्रभू कोरे सहकारी साखर कारखान्याचे उपाध्यक्ष तात्यासाहेब काटे, संचालक चेतन पाटील, महावीर कात्राळे, न्यूट्रिकॉर्प ॲग्री प्रायव्हेट लिमिटेडचे श्रीत गुळेद, कृषी तज्ज्ञ डॉक्टर संजय पाटील, ए I तज्ज्ञ प्रतीक भंडे, ऊस विकास अधिकारी एन एस हिरेमठ तसेच न्यूट्रिकॉर्प बेळगावचे अधिकारी विजयराज आदी मान्यवर उपस्थित होते. या परिसंवादामुळे शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञान आणि कृत्रिम बुद्धिमत्तेच्या साहाय्यानं ऊस उत्पादन वाढवण्यासाठी उपयुक्त मार्गदर्शन मिळालं. कार्यक्रम यशस्वीपणे संपन्न झाला. विशाल क्रांती न्यूज प्रतिनिधी अमर माने, मलिकवाड.